मित्रांनो, आज आपण मगध या राज्याविषयी जाणून घेऊ. हर्यक साम्राज्याचा बिंबिसाराच्या आधिपत्याच्या काळात मगध राज्य महत्त्वाचे ठरू लागले. हर्यक साम्राज्य भगवान बुद्धांना समकालीन होते. बिंबिसाराने आक्रमकतेने विजय मिळवण्याचे धोरण अंगीकारले आणि तोच कित्ता सम्राट अशोकापर्यंतच्या सर्व राजांनी गिरवला. परंतु कलिंगाच्या युद्धानंतर हे चित्र बदलले. बिंबिसाराने अंगराजाचे राज्य बळकावले आणि त्या राजाची राजधानी चंपाचे सर्व अधिकार त्याने त्याच्या मुलाकडे अजातशत्रूकडे सोपवले. त्याने आपले स्थान बळकट करण्यासाठी लग्न संबंधाचा आधार घेतला. त्याच्या 3 पत्नी होत्या. बिंबिसाराची पहिली पत्नी कोसलच्या राजाची मुलगी आणि प्रसेनजितची बहीण होती. प्रसेनजित कोसलच्या राजाचा वारस होता. काशी हे गाव बिंबिसाराला हुंडा म्हणून वधूकडून मिळाले. काशीमधून 1 लाखाचे उत्पन्न मिळत असे. यावरून लक्षात येते की त्या काळी कर भरण्यासाठी नाण्यांचा वापर केला जात असे. हे लग्न करून बिंबिसाराने कोशालांचे मन जिंकून वैर संपवून टाकले आणि बिंबिसाराला इतर राज्यांबरोबर उलाढाली करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. त्याची द्वितीय पत्नी वैशालीच्या लिच्छवी घराण्याची राजकन्या होती. तिला अजातशत्रू नावाचा मुलगा झाला. बिंबिसाराची तृतीय पत्नी पंजाबमधील मद्र जमातीच्या प्रमुखाची मुलगी होती. वेगवेगळ्या राजघराण्यातील मुलींशी लग्न केल्याने मुत्सद्दी बिंबिसाराला प्रतिष्ठा लाभली आणि मगधाच्या साम्राज्याच्या पश्चिमेकडे व उत्तरेकडे विस्तार करण्याचा मार्ग खुला झाला. उज्जैनला राजधानी असलेले अवंतीचे राज्य हा मगध साम्राज्याचा सर्वात धोकादायक प्रतिस्पर्धी होता. अवंतीचा राजा चंद प्रद्योत महासेन बिंबिसाराबरोबर लढला, पण शेवटी दोघांनाही तह करणे शहाणपणाचे वाटले. पुढे प्रद्योतला कावीळ झाली तेव्हा त्याने बिंबिसाराला विनंती केली आणि बिंबिसाराने राजवैद्य जीवक याला उज्जैनला रवाना केले. प्रद्योतला लढाईत हरवणाऱ्या गांधारच्या राजाने एका दूताकरवी एक पत्र बिंबिसाराला पाठवले होते असे म्हणतात. अशा तऱ्हेने बिंबिसाराने लढून विजय मिळवून आणि धोरणात्मक मुत्सद्देगिरीने इसवी सन पूर्व 6व्या शतकात मगध राज्याला एक प्रबळ राष्ट्र असा दर्जा मिळवून दिला. बिंबिसाराच्या साम्राज्यात 80,000 गावे होते असे म्हणतात. हे मात्र खरे वाटत नाही. मगध साम्राज्याची राजधानी आधी राजगीरला होती. त्या काळी तिचे नाव गिरिव्रजा होते. ह्या शहराभोवती 5 टेकड्या होत्या. त्या टेकड्यांमधील सगळी रिकामी जागा दगडी भिंतीने बांधून काढली होती. त्यामुळे त्या शहरात चोरटा प्रवेश करणे अशक्यच होते. बौद्धांच्या ऐतिहासिक नोंदीनुसार राजा बिंबिसाराने इसवी सन पूर्व 544 ते 492 ह्या काळात 52 वर्षे राज्य केले. त्याच्या पश्चात त्याचा मुलगा अजातशत्रू इसवी सन पूर्व 492 ते 460 या काळी राजा झाला.
अजातशत्रूने स्वतःच्या पित्याचा वध करून राजपद बळकावले होते. त्यांची राज्य करण्याची पद्धत हुबेहूब त्याच्या वडिलांसारखीच होती. तो दोन युद्धे लढला आणि तिसऱ्याही युद्धाची तयारी त्याने सुरू केली होती. त्याच्या कारकिर्दीत त्याने राज्याचा विस्तार करण्यासाठी अत्यंत आक्रमक धोरण स्वीकारले होते. त्यामुळे चिडून काशी आणि कोसलच्या राजांनी त्याच्या विरुद्ध हातमिळवणी केली. त्यामुळे मगध आणि कोसलच्या राज्यांत प्रदीर्घ युद्धाची ठिणगी पडली होती. अजातशत्रूला या युद्धात विजय मिळाला आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी कोसलच्या राजाला आपल्या कन्येचे लग्न अजातशत्रूबरोबर लावून देऊन आणि काशीचा संपूर्ण ताबा अजातशत्रूला देऊन तह करावा लागला. अजातशत्रूला नात्यागोत्यांची काडीमात्र किंमत नव्हती. त्याची आई लिच्छवींची राजकन्या असली तरी लिच्छवींच्या वैशालीच्या राजाविरुद्ध लढण्यापासून त्याला कोणीही थांबवू शकले नाही. लिच्छवी आणि कोसल मित्र राष्ट्र होती एवढे कारण वैशालीविरुद्धच्या युद्धासाठी अजातशत्रूला पुरेसे होते. त्याने लिच्छवींच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कलहाची बीजे पेरली आणि अखेरीस त्यांच्या प्रदेशात घुसून त्यांच्याशी युद्ध करून त्यांचे स्वातंत्र्य हिरावले. ह्यासाठी त्याला 16 वर्षे प्रयत्न करावे लागले. दगडांचा मारा करणारी शस्त्रे वापरल्याने हे युद्ध जिंकण्यात त्याला यश मिळाले. अजातशत्रूचा वारस होता उदयन, इसवी सन पूर्व 460 ते 444. त्याने गंगा आणि सोन नदीच्या संगमावर एक किल्ला बांधल्याने त्याच्या कारकिर्दीला महत्त्व प्राप्त झाले होते. पाटणा मगध साम्राज्याच्या मध्यवर्ती भागात होते आणि मगध साम्राज्य आता हिमालयापासून दक्षिणेकडे छोटा नागपूरच्या डोंगर रांगांपर्यंत विस्तारले होते. पाटण्याचे भौगोलिक स्थान किती महत्त्वपूर्ण होते याचा उहापोह पुढे येणारच आहे. उदयानंतर मगध साम्राज्याची सत्ता शिशुनाग वंशाकडे गेली. शिशुनागांनी मगध साम्राज्याची राजधानी काही काळासाठी वैशालीला हलवली. त्यांची सर्वात मोठी कामगिरी म्हणजे त्यांनी उज्जैनचा आणि पर्यायाने अवंती साम्राज्याचा कायमचा बिमोड केला. त्यामुळे मगध आणि अवंतीच्या राज्यकर्त्यांचे 100 वर्षांपासूनचे वैर संपुष्टात आले. त्यानंतर अवंतीचे साम्राज्य मगध साम्राज्यात विलीन झाले आणि मौर्य साम्राज्याच्या अस्तापर्यंत ह्यात बदल झाला नाही. शिशुनागानंतर मगधाचे साम्राज्य नंदवंशाकडे गेले. मगध साम्राज्याचे हे सर्वात बलशाली राज्यकर्ते ठरले. ते इतके बलवान होते की त्या काळात पंजाबात घुसखोरी केलेल्या अलेक्झांडरने नंदाच्या भीतीने पूर्वेला मुसंडी मारण्याचे धाडस केले नाही. कलिंगावर विजय मिळवून नंदांनी मगध साम्राज्याचा विस्तार केला आणि तेथून विजयचिन्ह म्हणून तेथील जैनांच्या जिनची प्रतिमा हस्तगत केली. ह्या सगळ्या घडामोडी महापद्मनंद ह्या सम्राटाच्या कार्यकालात झाल्या. इतर सगळ्या राजांना धुळीस मिळवून एकच सार्वभौम सत्ता प्रस्थापित करणारा महापद्मनंद हा एकमेव सम्राट असल्याचे सांगितले जाते. त्याने केवळ कलिंगच नाही तर त्याच्या विरुद्ध बंड करणारे कोसल साम्राज्य जिंकले होते असे दिसून येते.
नंदवंश धनाढ्य तर होताच, पण अत्यंत बलशाली होता. त्यांच्या सैन्यात 2 लाख पायदळ, 60,000चे घोडदळ आणि 3,000 ते 6,000 लढाऊ हत्ती होते. एवढे मोठे लष्कर पोसण्यासाठी भरभक्कम करप्रणाली असायला हवी. हा सगळा विचार करूनच अलेक्झांडरने नंदाबरोबर युद्ध करण्याचा विचार सोडून दिला असावा. महापद्मनंदानंतरचे नंदवंशातील राजे कमकुवत तर होतेच, पण लोकप्रियही नव्हते. मौर्य साम्राज्याने त्यांची सत्ता बळकावली आणि त्यानंतर मगध साम्राज्याची कीर्ती कळसाला पोहोचली. पुढील भागात पाहणार आहोत मगधाच्या यशाची कारणे. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.